मुथाळणे ते गर्दनी रस्त्यालगत उभे केलेले विजेचे पोल तातडीने काढून टाकण्याची मुथाळणे ग्रामस्थांची मागणी. अकोले तालुक्यातील मुथाळणे ते गर्दनी या रस्त्याचे काम सध्या सुरू आहे. सदर रस्त्याचे काम मुख्यमंत्री ग्रामसडक योजनेतून मंजूर असून काम सध्या प्रगतीपथावर आहे. मुथाळणे ते गर्दनी रस्ता सध्या अरुंद असून रस्त्याचे रुंदीकरणासह काम प्रस्तावित आहे. समशेरपूर विभागातील गावांना अकोले शहराशी जोडणारा अतिशय जवळचा आणि या विभागातील जनतेच्या दृष्टीने दळणवळणासाठी अतिशय महत्त्वाचा असलेल्या या रस्त्याचे रुंदीकरणासह मजबूतीकरण व्हावे अशी या परिसरातील जनतेची अनेक दिवसांपासून मागणी होती. परंतु काम सुरू होत असताना काही दिवसांपूर्वी महाराष्ट्र राज्य वीज वितरण मंडळ समशेरपूरच्या वतीने सदर रस्त्याच्या लगत वीज वहन करण्यासाठी पोल उभे करण्याचे काम सुरू आहे. सदर पोल हे एकदमच रस्त्यालगत उभे केल्याने सदर पोलमुळे रस्ता रुंदीकरणास अडथळा निर्माण होऊन अपघाताची शक्यता असल्याचे पत्र ग्रामपंचायत मुथाळणे तसेच उप अभियंता ग्राम मुख्यमंत्री ग्रामसडक योजना महाराष्ट्र ग्रामीण रस्ते विकास संस्था अहमदनगर यांच्या वतीने उप अभियंता महाराष्ट्र राज्य विद्युत वितरण मंडळ अकोले यांना दिले असून सदर पोलमुळे अपघाताचा धोका असून तातडीने पोल काढून रस्त्यालगतचा अडथळा दूर करावा अशी मागणी मुथाळणे ग्रामस्थांच्या वतीने ग्रामपंचायत सदस्य किसन होलगीर यांनी केली आहे. मागील काही दिवसात विद्युत मंडळाच्या गलथान कारभारामुळे अकोले तालुक्यातील धुमाळवाडी येथे 3 तरुणांना विजेचा शॉक लागून गंभीर जखमी झाल्यामुळे रुग्णालयात दाखल करण्यात आले होते. या सर्व गोष्टींचा विचार करून विद्युत मंडळाने घटना घडण्याच्या अगोदरच सावधपणे घटना घडू नये यासाठी उपाययोजना करावी अशी मागणी मुथाळणे ग्रामस्थांच्या वतीने करण्यात आली आहे. TV news नेटवर्कसाठी संपादक शांताराम दराडे.